देशी महातीला कार विठ्ठला तू वेळा कुमार विठ्ठला तू वेळा कुमार. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. बापा, च्या बहीण दोन्हीचे दोन्ही दरवाजे लावून दिसून राहिले, कुठे गेली असेल म्हणतो. बरोबर आहे, माझ्या पत्नीला सवय आहे, सगळे घरातले काम केले आणि बारा वाजले का बाईने टीव्ही लावली का बाई घरातल्या घरात टीव्ही पाहत राहते. होऊ शकते घरामध्ये टीव्ही बघत असेल. शिला, ए शिला, बापा होऊ शकते घरात नसेल, कोणाच्या शेजारबाईकडे बसली असेल, आवाज नसेल गेला, पण आवाज देणं महत्वाचं आहे. आवाज दिल्याशिवाय पत्नी येणार नाही आणि म्हणून पत्नीला आवाज देऊन बघतोय. कारभार ग कारभार ग आणि माझे लाडाचे नारी शिला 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 ए शिला. बाप्पा, मला वाटलंच होतं आणि तू करणारच तशी आहेस, काही हरकत नाही. होऊ शकते नसल संडासात गेली असेल, आवाज नसेल येत, पण नाही. शिला, बाप्पा शिला बरं हा गेली कुठे असेल म्हणतो. कारभार आणि माझे लाडाचे नारी शिला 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 ए शिला.
चला काही करावं काही का असे ना, आठ दिवसाचा जमाना झाला, ते माझ्याशी बोलत नाही, मी त्यांच्याशी बोलत नाही. चला थोडं थोडं कामाला लावून घेतात. चला मागचे पाऊल समोर घेते आणि समोरचे पाऊल मागे घेते. चला देवाचं पूजन करते, नंतरच जाते. हा हम्म. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या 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 आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. चला काय करावं काय कशा ना, एकदा म्हणता दोनदा, दोनदा म्हणता तीनदा आवाज दिलो. कारभारी वा प्राण नयन का म्हणता व छोटीचे बाबा. माये काय झालं असं बा काऊन पाहून राहिला मग टकमक टकमक काय झालं? माये माये काय झालं?
मले सांग शिला, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले?
काय झालं? अहो आपल्या लग्नाला पंधरा ते वीस वर्ष झाली.
पंधरा वर्ष झाले, बरोबर आहे.
हो मग काय झालं?
पोटी दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी आहे.
आहेत ना, आहे.
पण मला सांग,
काय सांगू तुम्हाला
आजवरी थाटामाटाने मला कवाच नाही दिसली.
बापा, का मी अशीच राहते का थाटामाटाने नाही राहत?
आजवरी पंधरा वर्षाचा जमाना झाला, मला कधी थाटामाटाने नाही दिसली.
माये काय झालं?
पण तू आता हे का घातलं?
हो लुगडंच घातलं का घालणार आहे?
चाललीस कुठे?
मी मंडई पाहायला चालली.
अहो तू आताच्या आता सोड, हे लुगडं आताच्या आता सोड.
का सोडू? हो मला लुगडं सोड म्हणता, लुगडं सोड का तुमचे कुर कुर्ताला बंगाली घालू
तुला घातलंच का?
का करू?
तुला घातलंच का?
का असं डांगोरी हिंड म्हणता ह्या गावामध्ये?
आता मग आजवारी काहून नाही घातलीच म्हणतो?
अहो रोजच लुगडं घालते मी, रोजच लुगडं घालते.
हा, हे लुगडं घालून चाललीस कुठे?
मंडई पाहायला चालली म्हटली तुम्हाला सांगितली तरी.
मंडई पावायला चाललीस?
हो
कोणत्या गावले?
धाम धान्याला चालली.
धानलेले मंडई पाहायला चाललीस?
हो त्या मंडईमध्ये बाई माणसाचा तमाशा आहे बाई म्हणे.
काय आहे त्या मंडई? कोणा कोणाचा?
माधुरी बाईचं, आता शाहीरचं नाव नाही माहिती मला.
हा, गोविंदा शाहीर.
हो गोविंदा शाहीरचं.
याची तू तमाशे पाहायला चाललीस?
हो त्याची पावायला चालली.
आहा, यारे तुला आवड आली तमाशा पाहायची, आणि घरातला तमाशा कोण पाहिल मग?
हो लई दिवस झाले. काय का घरातला तमाशा पाहू म्हणता?
काय घराचा तमाशा सांगा.
ह्या बहीण माय एक घंटा झाला मी तुला दरवाजामध्ये आवाज देऊन राहिलो, शिला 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 म्हणून राहिलो.
चांगले बोला, बहीण नाही घ्यायची. का झालं तर
हा, मी म्हणतो हे घरामध्ये सडलेली वास कायची होय?
वांगे भेदरेची येत असेल, वांगे भेदरेची व मा मला नाकार नाही तर काय काय सांगतो
नाकानं सांगूनही राहिलीस. हा, त्या दिवसचा बाजार झाला ना, धान्याचा बाजार झाला ना.
झाला झाला ना.
मी तुला का म्हटलं होतं का चार दिवस माझ्या घरी येणं होणार नाही, आपल्या घरामध्ये जो भाजीपाल्याचा आहे भाजीपाला आहे तो विकायला घेऊन जाशील.
का म्हटलं? हो मला नको.
मग काऊन ना नेलं?
मला एक सांगा, निंग निंग दिवसा तोच माझा वेळसा, त्या भाजीपाल्या धन्याने घरामध्ये कोणती उन्नती आहे? ते कवटाची खोपडीची खोपडी पण सलाप तरी टाकल्या का?
शाबास. मला सांगा माय बहिणी हो आणि भाऊ पण तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या घरी गोटे खाता का?
ते का सांगतील बा येल पाडे काय
आता यायलेच विचारतो, तुम्ही भाजीपाला नाही घ्या का? नाही नाही घ्या का? वांगी नाही घ्या, भेदरी नाही घ्या, मिरची नाही घ्या, सर्वच घेता ना?
काय सांगतोस का आता? नाही घेत म्हणा का येल पाड्या
हो नाही घेत, म्हणजे ते जनावर होत ना खुटार खाते.
कायले कुटार खातील बा भाजी?
हे सारं जाऊ दे, हे घरामध्ये सडलेली वास आहे, हे बंद कर, ते सगळं बंद कर आणि हे भाजीपाल्याचं टोपलं घे आणि सरळ वाट बाजाराची वाट घे.
काय झालं? हो आहे ना. मला एक सांगा, हे पदार्थ घेणार, हे भाजीपाल्याचे टोपले घेणार नाही, त्या बाजारला विकायला नेणार नाही, ते माडग्या
आजीबाई तुले म्हणलो बा मी ना, हे पोरगी नाही मागत तर का म्हणे, अरे उमेश शाहीर म्हणे धान्याची माई नातीन होय म्हणे, मागून घे म्हणे, आणि हे बुजाडे माझ्या नशिबाला लावलीस. आणि का हसतेस आजीबाई, इकडे माझी जिंदगी खराब होऊन राहिली आणि तुला हसा येऊन राहिला.
अवा मी म्हणून टिकली या घरात, माझी या बायकोना टिकली असती या घरामध्ये.
भावी उमेदवार रजीमजी लिमके आंधरणी आमचे मोठे बंधू यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट मिळाली, धन्यवाद धन्यवाद. पन्नास रुपयाची भेट आली, धन्यवाद साहेब. हा चला मग हे तू टोपला घेस नाही, बाजारात जास्त आहे, अजिबात जात नाही.
मी हे टोपले घेणार नाही, अजिबात नाही.
पाय बरा संसाराचा गाडा बैकून जाईल का?
मला नको सांगा ते.
ते माहित आहे त्या दिवशी पोरगी का म्हणे, ए पप्पा मला पेन नाही, मला लिहायला बुक नाही, मला लिहायला रजिस्टर नाही.
का म्हणे? मला नको सांगू.
मग सांग या संसाराचा खर्च आणि या लेकराबाळाचा शिक्षणाचा खर्च कुठून करायचा?
कुठून करायचा? मला एक सांगा,
नाही नाही, कुठून करायचा म्हणतो.
पोरा बारा करायला सुख लागला आणि आता पोसायला का तुम्हाला नेट लागते?
हा तुले माहित आहे आजच्या पाण्यानं आपली फसल झाली नाही.
का झालं? नाही झाली.
हा, जो पीक आपल्याला दरवर्षी होतं तो पीक झाला नाही, म्हणून हा भाजीपाला धंदा केला, तू त्यालाही नकार देताय.
नाही.
मग आता खावाचं तर का खावाचं?
दुसरं कोणताही धंदा करा पण ते नाही करायचं.
दुसरा धंदा करू म्हणजे हा सडलेला आहे, म्हणजे हे मूर्ख आहेत.
ते सोडेल धंदा आहे तुमचा तो.
भावी उमेदवार जिल्हा परिषद सर्कल रणजित जिल्ह्याचे आमचे मोठे बंधू, धन्यवाद. यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट आली. आता झालं का भाऊ? नाही
सांगा काय म्हणता आणखी?
म्हणून म्हणलं जास्त वेळ घेऊ नको, दुय्यम तमाशा आहे.
अहो आहे.
हे सरळ सरळ टोपला घे आणि बाजाराची वाट घे.
मला एक सांगा, आजच्या दिवस हे टोपले तुम्ही घ्या आणि त्या भाज्यांमध्ये भाजी खायला न्या भाजी.
खरंच हो, खरंच आजी तुला माझ्या जीवाचा सत्यानाश केलीस हो.
ते का सांगते ते खेळ.
का पाहतेस हो मा? ए नाही जास का? पाय बरं. पनिया भरन को जाए ए शिला, हो पनिया भरन को जाए, पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के, पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल,
बलिया बारा को जाए गोरे चुनारे संभाल के, बलिया बारा को जाए गोरे चुनारे संभाल के,
चुनरी संभाल के बा चुनरी संभाल के,
चुनरी संभाल के, चुनरी संभाल के,
चुनरी संभाल के बा चुनरी संभाल के,
चुनरी संभाल के, चुनरी संभाल के,
ए पनिया भरन को जाए गोरी चुनरी संभाल के, पनिया भरन को जाए गोरी।
चुनरी संभाल के, चुनरी संभाल के, चुनरी संभाल के, चुनरी संभाल के, बलिया बारा को जाए गोरे चुनारे संभाल के, बलिया बारा को जाए गोरे चुनारे संभाल के।
पाय बरं माया पायातली दड मस्तकात नको आणू वा. अहो भलतच काही घडून जाईन शिले. नाही जात याले म्हणते आले अंगावर तर घेतली.
मला सांगा नको तर पेंडारा मी जात नाही.
शाबास, तुया पेंडरच काढून देतो या धानल्यामध्ये. नाही ना, तू आता मला माहित आहे तू काय ऐकणार. तुम्ही म्हणून म्हणलो का नाही मारीन. तीन दिवस झाले पाहिले हात नाही लावला बावीस तारखेपासून, पण नाही हिनं आता माया मांग आणली. खरंच नाही जात का? नाही जात. रुसू नका बसली गे ए शिला, ए शिला, या काढू का पिला?
रुसू नका बसली गे, रुसू नका बसली ग माझे लाडाचे नारी, रुसू नका बसली ग माझे लाडाचे नारी,
रुसू नका बसली माझे लाडाचे नारी, रुसू नका बसली माझे लाडाचे नारी,
लाडाचे नारी वा लाडाचे नारी,
लाडाचे नारी लाडाचे नारी,
लाडाचे नारी वा लाडाचे नारी,
लाडाचे नारी लाडाचे नारी.
ए नाही जास का पाय बर शिले भलतस काय होऊन जाईल बा. अवा आता पाय लाडाचे नारी वा लाडाचे नारी, नसला सोंग नको जाऊ, अव नसला सोंग नको जाऊ. ए.